लाडकी बहीण आनंदाची बातमी आहे मित्रांनो. आत्ताच रिपोर्टनुसार किंवा प्रशासनाच्या माहितीनुसार माहिती मिळालेली आहे की लाडकी बहीण ह्या फेब्रुवारीच्या हप्त्यासंबंधी मी तुम्हाला आता सविस्तर सांगणार आहे आणि लवकरच त्याचा पुढील हप्ता ह्याच महिन्यामध्ये उर्वरित हप्ता तुम्हाला मिळून जाईल. तर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 20 फेब्रुवारीपर्यंत लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात केवळ 28 दिवस असल्याने आणि फेब्रुवारी महिन्यात 28 दिवस असतात, हे सर्व बाब लक्षात घेऊन निधी 20 तारखेला हस्तांतरित होईल असा 100% अंदाज वर्तवला जात आहे. योजनेचे आधीचे हप्ते वेळेवर जमा झाल्यामुळे महिलांना विश्वास आहे की फेब्रुवारी हप्ता देखील नियोजित वेळेत मिळेल. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार 20 फेब्रुवारीपर्यंत हा हप्ता खात्यात जमा होईल. त्यामुळे लाभार्थी महिलांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. आपल्या चॅनलला अशाच नवीन अपडेटसाठी व तंतोतंत माहितीसाठी सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा. धन्यवाद.